1972चा दुष्काळ डोकं वर काढत होता आणि तरणी ताठी पोरं, शेतमजूर यांच्या हाताला कामही मिळत नव्हतं. शेतीमध्ये उत्पन्न होत नव्हतं. सगळीकडे भुकेचा आगडोंब उसळलेला होता. तो शांत करण्याच्या हेतूनं वि. स. पागे यांनी तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांना महाराष्ट्रामध्ये रोजगार हमी योजना आणता येईल, जेणेकरून गरजू लोकांना रोजगार मिळेल आणि आपला सुद्धा सामाजिक काम होईल अशी योजना सांगितली. आणि त्यावरती त्यांनी आधी योजनेबद्दल सगळी माहिती घेऊन होकार दिला, पण त्यासाठी 100 कोटी रुपये खर्च येणार होता. तो नेमका आणायचा कुठनं हा मुद्दा त्या ठिकाणी होता. तत्कालीन विरोधी पक्षनेते कृष्णाराव धुरप ह्यांना चर्चेसाठी बोलवून सगळी माहिती दिली आणि अडचण सांगितली. त्यावरती त्यांना सुद्धा वाईट वाटलं. महाराष्ट्राचं वातावरण माहिती असल्यानं त्यांनी वाटेल ती मदत सरकारला करू असं सांगून बऱ्याच चर्चेच्या शेवटी निर्णय झाला आणि अडचणीमध्ये धावून आली ती लालपरी. अधिभार लावून आपण बस भाडे वाढवू आणि किती मिळतात ते पाहू असं म्हणत विधानसभेमध्ये स्वतः विरोधी पक्षानंच कर प्रस्ताव मांडला आणि बसवरती 15 पैशांचा अधिभार लावला गेला. त्याचा परिणाम विचाराच्या पलीकडे झाला आणि 1972च्या भीषण दुष्काळामध्ये होरपळत असलेल्या महाराष्ट्राला एक आशेचा किरण त्यावेळी मिळाला. वि. स. पागेंची रोजगार हमी योजना यशस्वी झाली आणि नंतर त्याचंच अनुकरण आंध्र प्रदेशनं सुद्धा केलं आणि सगळ्या भारतभरामध्ये त्याचं प्रारूप ठरवलं गेलं. याच बसच्या कर्मचाऱ्यांवरती मात्र आता उपाशी राहण्याची वेळ येते. सगळ्या महाराष्ट्राला तारणारी ही बस आता कर्जबाजारी झाली आहे. 3 वर्षांपूर्वी म्हणजेच जून 2021ला कर्मचाऱ्यांचे पगार द्यायसाठी पैसे शिल्लक नव्हते. त्यात थकीत पगार वाढत चाललेले होते, म्हणून 2100 कोटी रुपये सरकारकडनं कर्ज घेत पगार त्या ठिकाणी चुकते केले. आणि ही काही पहिलीच वेळ नव्हती, कारण की बस याआधी सुद्धा तोट्यातच गेलेली होती. 2015 ते 16 मध्ये 121 कोटी तोट्यात होती, 16-17 मध्ये 522, 17-18 मध्ये 1584 आणि 18-19 मध्ये 965 कोटी. नंतर आलेल्या कोरोना महामारीनं तर कहरच केला. आधी तोट्यात गेलेल्या लाल परीला अजून कर्जामध्ये बुडवलं आणि या सगळ्या गोष्टींना त्या काळची कारणं जबाबदार आहेत असं बोललं जायला लागलं. जसं की मग कोरोना, प्रवाशांना दिलेली सवलत, उदाहरण विद्यार्थी, वृद्ध, अपंग, आमदार, महिलांना मिळालेलं अर्ध तिकीट. पण मुख्य कारणांमध्ये ह्याचा समावेश नाहीये. कर्मचाऱ्यांच्या म्हणण्यानुसार प्रवासी सवलत, खासगी वाहतूक आणि वाढता राजकीय हस्तक्षेप, नवीन शिवशाही बस ह्या सगळ्या आल्यानं लालपरीच्या जास्त अंतराच्या फेऱ्या कमी झाल्या आणि त्यातनंच लालपरीला मिळणारं उत्पन्न सुद्धा कमी झालं. ह्याचा फायदा खासगी लोकांना झाला तर तोटा महामंडळाला झाला. 2 वर्षांपूर्वी कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारलेला होता आणि त्यात त्यांची प्रमुख मागणी STचे महाराष्ट्र सरकारमध्ये विलिनीकरण करण्यात यावं ही होती. कारण की जर विलिनीकरण झालं असतं तर कर्मचारी महामंडळाचे न राहता महाराष्ट्र सरकारचे झाले असते. सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या पगारा इतकाच त्यांचाही पगार झाला असता. सोबतच DA, निर्वाह निधी म्हणजेच घर भत्ता, HRA हे सुद्धा त्यांना मिळालं असतं. कारण की सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या वेतनामध्ये आणि बस कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या वेतनामध्ये खूप मोठी तफावत आहे.
10 वर्षांच्या सेवेनंतर त्यांना कसलाच लाभ मिळत नाही आणि ह्या सगळ्या प्रश्नावरती तोडगा काढण्यासाठी त्यांनी वेळोवेळी सचिव आणि मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, पण कोणीच त्यांना थारा दिला नाही. म्हणून बेमुदत संपावरती ते गेले आणि सरकार चर्चेसाठी यायला लागले. यामध्ये काही महिन्यांचा कालावधी गेला, पण काहीच निर्णय होत नव्हता. संप चिघळत गेला. संप मागे घेत नसल्याचं पाहून MSRTCनं 376 कर्मचाऱ्यांचं निलंबन केलं आणि सोबतच कोर्टात कर्मचाऱ्यांच्या संघटनेविरोधात अवमान याचिका सुद्धा दाखल केली. तरी सुद्धा काहीच फरक नाही पडला. कर्मचारी त्यांच्या निर्णयावरती ठाम राहिले आणि ह्या संपाला इंडस्ट्रियल कोर्ट आणि हायकोर्टनं इलिगल घोषित केलं. ST कर्मचाऱ्यांच्या वतीनं आंदोलनामध्ये बाजू मांडण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत आणि गुणरत्न सदावर्ते यांनी सुद्धा उडी घेतली. महाविकास आघाडी सत्तेत असल्यानं ह्या नेत्यांची पाठराखण देवेंद्र फडणवीस करत होते. विलिनीकरण झाल्याशिवाय मागे हटणार नाही अशी भाषा त्यावेळी ह्या नेत्यांच्या तोंडावर होती. पण आता 2024 मध्ये ती बदलली असं दिसतंय. विलिनीकरण शक्य नाही, हवं तर 7वा वेतन आयोग लागू करू, पगारवाढ मिळवता येईल असा सूर हे नेते लावतायत. काही दिवसांपूर्वीच कृती समितीचे प्रतिनिधी मुख्यमंत्र्यांना भेटायसाठी गेले होते. त्यांनी 9 ऑगस्टच्या संपाविषयी सुद्धा माहिती दिली आणि ती प्रसारमाध्यमांवरती सुद्धा आली. तेव्हा दुसऱ्याच दिवशी 9 ऑगस्टचा संप लांबणीवरती टाकावा, कारण की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी 20 ऑगस्टपर्यंत सकारात्मक निर्णय घेऊ असं लेखी आश्वासन दिलंय, असं कृती समितीच्या वतीनं श्रीरंग बर्णे आणि संदीप शिंदे यांनी सांगितलं आणि नियोजित संप मागे सुद्धा घेतला. कर्मचाऱ्यांच्या 15 पैकी 13 संघटनांनी 2 सप्टेंबरपासून पुन्हा संपाचं हत्यार उपसलं आणि त्याला 3 सप्टेंबरला लक्षणीय प्रतिसाद सुद्धा मिळाला. उरलेल्या 2 संघटना म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची राष्ट्रीय कामगार सेना आणि गुणरत्न सदावर्ते यांची जनसंघ ह्यापासनं दूरच राहिली. मंगळवारी दुपारी उदय सामंत यांच्यासोबत ही बैठक बोलावली गेली, पण त्यातनं फार काही सकारात्मक मार्ग निघाला नाही. म्हणून संपाच्या दुसऱ्या दिवशी 13 संघटनांचे प्रतिनिधी सह्याद्री बंगल्यावरती मुख्यमंत्र्यांची भेट घ्यायला गेले आणि त्यातनं कृती समितीनं संप मागे घेतला अशा स्वरूपाची माहिती प्रसारमाध्यमांवरती आली. विलिनीकरणाचा मुद्दा चर्चेतच नव्हता. 7वा वेतन आयोग लागू करण्याबद्दल अजून कुठलाही निर्णय झालेला नाहीये, तरी सुद्धा मूळ पगारामध्ये 6,500 वाढ दिल्यानं संप मागे घेतलाय. आता आपण पाहूयात की खरंच हे विलिनीकरण शक्य आहे का? तर 2019 मध्ये आंध्र प्रदेश SRTCचे मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांनी विलिनीकरण केलं आणि ह्याचं इम्प्लिमेंटेशन 1 जानेवारी 2020 पासून केलं. आता ह्यातनं राज्य सरकारवरती 3600 कोटी रुपये वार्षिक बोजा पडणार हे निश्चित होतं, पण ST कर्मचाऱ्यांचा आनंद ह्या पैशांपेक्षा मोठा आहे असं मुख्यमंत्र्यांनी त्यावेळी सांगितलं आणि त्यांना सरकारी कर्मचाऱ्यांना असणाऱ्या सगळ्या सोयीसुविधा सुद्धा दिल्या. DA, HRA, pension त्यांना लागू झाली आणि ह्यातनं कर्मचारी सुखावले. पण इतर विभागावरती अधिभार लागल्यानं पैशांचा प्रश्न सुटेनासा झाला आणि त्यातच कोरोनाही सुरू झाला. प्रवासी वाहतूक ठप्प झाली, मिळणारा महसूल बंद झाला किंवा बंद झाल्यातच जमा झाला आणि अशा काळामध्ये STला 4000 कोटींचा फटका बसला. पण तरीसुद्धा घेतलेला निर्णय मागे घेतला नाही. आता जाणून घेऊयात की महाराष्ट्रामध्ये ह्या संदर्भात काय केलं जाऊ शकतं.
रोड ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन ॲक्ट 1950 अंतर्गत ST महामंडळाची स्थापना झालेली होती. जर का विलिनीकरण करायचं असेल तर केंद्र सरकारकडे तसा प्रस्ताव राज्य सरकारनं पाठवायला हवा. राज्य सरकारनं केंद्राला पटवून देऊन 1950च्या कायद्यामध्ये सुधारणा घडवून आणत आहे त्या स्थितीमध्ये आम्ही विलिनीकरण करून घेत आहोत हे स्पष्ट सांगावं लागतं. आहे त्या स्थितीत ह्याचा अर्थ की ती आणि तिच्या तोट्यासह किंवा कर्जासह आम्ही स्वीकारत आहोत, त्यातील कर्मचारी आता राज्य सरकारच्या अखत्यारीमध्ये येतील, त्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे सगळ्या सुविधाही मिळतील. महाराष्ट्रातील राजकारणी तसं करतील ही शक्यता तशी बोलली जात नाही, कारण की इथे सगळ्यांनाच आपली घरं भरायची आहेत. सत्तेमध्ये आपला विरोधी पक्ष बसलेला बघून आंदोलनामध्ये संपात भर घातली जाते. आपलीच राजकीय पोळी भाजली गेली की ह्या प्रश्नाकडे रीतसर दुर्लक्ष केलं जातं आणि आशाला लागलेल्या कर्मचाऱ्यांच्या भावना मात्र तशाच राहतात. आज झालेला संपसुद्धा तात्पुरत्या मागण्या मान्य करून संपवला गेलाय, पण खोलात जाऊन अशी संपाची वेळ का आली आहे यावरती मात्र कुणीही विचार नाही करत. इथे पडणारा सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की STची स्थापना करताना डोळ्यासमोर लोकांची सेवा करणं हा उद्देश होता, तर मग नफा तोटा ह्यात येण्याचं कामच काय? ST नेहमी तोट्यातच का जाते? याबद्दल तुम्हालाही काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत राहा Satte pe Satta. धन्यवाद.